बारामतीच्या ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टच्या वतीनं उभारण्यात आलेल्या इंडो डच भाजीपाला गुणवत्ता केंद्रामध्ये तुम्ही 40 फुटापर्यंत उंच वाढणारा टोमॅटो पाहिला. परंतु अनेकांना हा प्रश्न पडला की सगळ्यांनाच पॉलिहाऊस उभारता येणार नाहीत. त्यावेळी ओपन प्लॉट म्हणजे मोकळ्या जागेमध्ये सुद्धा हाच टोमॅटो 40 फूट उंचीपर्यंत जाऊ शकतो आणि तेवढेच चौपट उत्पादन देऊ शकतो. अशा स्वरूपाचा प्रयोग सध्या कृषी प्रदर्शनासाठी करण्यात आलेला आहे. माझ्यासोबत आहेत कृषी विज्ञान केंद्राचे विषय तज्ज्ञ महेश जाधव सर. सर, काय वैशिष्ट्य असतील ह्या टोमॅटोची यावेळची?
हा सर, आपण पॉलिहाऊसला बघतो की बऱ्याच अंशी आज लोक 25 फूट 30 फुटापर्यंत टोमॅटोचं वाढ करतात, त्याचे उत्पादन घेतात. मग त्याच अनुषंगाने ओपन एरियामध्ये किंवा प्रशस्त जागेमध्ये जर आपल्याला टोमॅटोचं प्लांटेशन करून चांगल्या प्रकारे जर उत्पन्न घ्यायचं असेल तर अशा प्रकारचं तंत्रज्ञान आणि अशा प्रकारच्या वाण वापरून आपण चांगल्या प्रकारचे म्हणजे इव्हन 35 ते 40 फूट उंचीपर्यंत आपण टोमॅटो ग्रो करू शकतो. आणि त्यामध्ये आपलं जे उत्पन्न आहे म्हणजे तुमचं जरी रेग्युलर उत्पन्न जरी म्हटलं 25 टनापर्यंत आपल्याला मिळतं, ते आपण 40 टनापर्यंत आपण अशा पद्धतीनं उत्पादन हार्वेस्टिंग करू शकतो. यामध्ये जी काही स्टेजिंग टेक्नॉलॉजी आहे ते आपण शेतकऱ्यांना या ठिकाणी दाखवत आहोत. त्यामध्ये सिंगल स्टेम म्हणजे जमिनीपासून फक्त सिंगल खोड तंत्रज्ञानावरती आपण हे पीक ग्रो करत आहोत. त्यामध्ये तुम्ही जर बघितलं जे काही विकसित वाण आहेत त्यामध्ये जे काही संकरित वाण आहेत त्यामध्ये बीप टोमॅटो म्हणून हा कन्सर्न आहे, ज्यामध्ये एक फळ जरी म्हणलं आपलं ते 250 ते 350 ग्रॅमपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला हे फळ तयार करता येतं. आणि यस हे सर साधारण 250-300 ग्रॅम म्हणजे टेनिस बॉल आपण जो म्हणतो तेवढ्या आकाराचं हे फळ तयार होतं.
म्हणजे हे खूप मोठं असणार आहे वजनाने.
आणि ह्याचा कॉम्पॅक्टनेस खूप असतो, म्हणजे तुम्ही जरी हाताने दाबलं तरी फळ ते प्रेस होत नाही, म्हणजे मेजर त्याचा पर्पज तो आहे, टिकाऊ आहे, स्टोरेजसाठी आहे, लॉंग मार्केटसाठी आपल्याला उपयुक्त असं प्रकारचं वाण आहे.
बर, म्हणजे ते टिकाऊ पण क्षमता जास्त आहे,
इव्हन यामध्ये जर सांगायला गेलं आपल्याला फक्त यामध्ये प्रुनिंग टेक्नॉलॉजी आपल्याला मुख्यतः फोकस करणं गरजेचं आहे. झाडाची शाखेवाढ आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे तयार करणं गरजेचं आहे. यामध्ये मुख्य खोड जे आहे ते मुख्य खोड ठेवून बाकी सर्व फुटे आपण वेळोवेळी काढणं त्या ठिकाणी हे टेक्निकल काम आहे, ते आपल्याला आवर्जून करणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर अशा प्रकारचे घासामध्ये आपल्याला फळ तयार होतात. जनरली एक किंवा दोन फळं आपल्याला रेग्युलर वाणामध्ये दिसतात, ह्यामध्ये घासामध्ये म्हणजे 4 ते 5 फळं एका ठिकाणी आपल्याला यस तशा प्रकारचे आपल्याला तिथं फळ आपल्याला तयार होतात.
म्हणजे घसच लागतात ते एकदा घडाच्या स्वरूपात. म्हणजे साधारणपणे नेहमीच्या पद्धतीनं आपण जी टोमॅटो लावतो त्याला थोडं छोटंसं स्टेजिंग असतंच, पण त्याच्या तुलनेत उत्पादनात किती वाढ होईल असं अपेक्षित आहे?
येस येस ह्यामध्ये आपण आता म्हणतो की रेग्युलर जे वाण आहे आपलं म्हणजे जे आपण साधारण पद्धतीने लागवड करतो ती जी वाण आहेत साधारण 25 ते 30 टनापर्यंत आपल्याला उत्पन्न देतात. ह्याच पद्धतीने जरी आपण केलं किंवा हे वाण जर आपण रेफर केलं साधारण 40 ते 45 टनापर्यंत आपण इझिली तेवढ्याच जागेतून आपण ते उत्पन्न हार्वेस्ट करू शकतो.
आता साधारणपणे मला फक्त एक सांगा की नेहमी आपण करतो ते स्टेजिंग आणि ह्या स्टेजिंगमध्ये साधारणपणे खर्चामध्ये किती फरक पडेल शेतकऱ्यांसाठी, कारण प्रत्येक वेळी खर्चाचा विषय येतो.
येस, आता येस डेफिनेटली सर. आता ह्यात जर आपण म्हणाय गेलं मुख्यतः ज्यावेळी आपण साधारण पद्धतीने किंवा रेग्युलर पद्धतीने स्टेजिंग करतो त्यामध्ये आपण बांबू वापरतो, GIची तार वापरतो किंवा सुतळी वापरतो. ह्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर आपण परमनंट स्ट्रक्चर आपण एक तयार केलेलं आहे. म्हणजे तुमचं जर दरवर्षी दर हंगामामध्ये किंवा वर्षाकाठी 2 हंगामामध्ये तुमचं टोमॅटोचं प्लॅनिंग असेल तर अशा प्रकारचं परमनंट स्ट्रक्चर तुम्ही तयार करू शकता. आणि त्यामध्ये जी आपण नायलॉन जे म्हणतो, सपोर्टिंग जे वायर म्हणतो किंवा त्याला ॲग्री थ्रेड म्हणतात, ही आपल्याला म्हणजे ही जरी आपण एकरी जरी म्हटलं आपल्याला 5 ते 6 रोल आपल्याला सफिशियंट होतात. म्हणजे स्टेजिंग आणि जे त्याची बांधणी आहे जो आपल्याला स्ट्रक्चर तयार करायचं आहे प्लस त्याचा बांधणीचा खर्च हा जरी म्हटला तर तुमच्या रेग्युलर पद्धतीपेक्षा आपल्याला एक साधारण 30 ते 35% हा आपला खर्च कमी होणार आहे.
कमी होतो.
येस, कारण हे आपलं परमनंट स्ट्रक्चर होणार आहे. ह्यात फक्त तुम्हाला सिंगल स्टेमवर तुम्हाला चढवत जायचं आहे. रेग्युलरला तुम्हाला काय होतं की प्रत्येक फुटी बांधावी लागते. ह्याला फक्त आपण सिंगल धाग्यावरती आपण हे स्टेजिंग करतोय आणि पिकाची वाढ आपण सरळ करतोय.
अशा पद्धतीने लागवड केल्यानंतर जास्त काळ पण टिकू शकत ना ते, म्हणजे त्याचं काढणीचा हंगाम
येस, आता हे जे वाण येतं रेग्युलर वाण आपलं एक 4 ते 4.5 महिन्याचं वाण असतं. हे वाण आपलं जे आहे तर 5.5 ते 6 महिने, म्हणजे दीड महिना आपल्याला जास्त कालावधी या फळापासून आपल्याला माल हार्वेस्ट करता येऊ शकतो.
जास्त. ही वेगळी तंत्रज्ञान आहे, वेगळी टेक्नॉलॉजी आहे. खरं तर शेतीमध्ये नवं नवं तंत्रज्ञान आणि त्याचा वापर केल्याशिवाय शेती किफायतशीर आणि फायदेशीर होऊ शकत नाही असं जे म्हणलं जातं ते नक्कीच. बारामतीच्या ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या कृषी विज्ञान केंद्राच्या कृषी प्रदर्शनात ही प्रात्यक्षिकं तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. प्रत्यक्ष प्रात्यक्षिकं पाहायला मिळणार असल्यामुळं खरोखरच ओपन जागेमध्ये म्हणजे खुल्या जागेमध्ये टोमॅटो येतो की नाही तो तुम्हाला दिसेल. तुम्ही अवश्य या. 16 ते 20 जानेवारीच्या दरम्यान हा बारामतीतील कृषी विज्ञान केंद्रामध्ये कृषी प्रदर्शन होणार आहे आणि त्यासाठीच हा प्रात्यक्षिक प्लॉट असणार आहे. शेतकऱ्यांना वेगळं काहीतरी पाहायला मिळेल हे नक्की.